नमस्कार मित्रांनो, मराठी manoranjan विश्वातून एक दुर्दैवी बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्याने कर्करोगासारख्या गंभीर आजाराने या जगाचा निरोप घेतलाय. चला तर पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. टुरटूर, काला वजीर, पांढरा राजा, सुंदरा मनामध्ये भरली, सख्या शिशिदी, इच्छा माझी पुरी करा या एकांकिकामध्ये काम करून नावलौकिक मिळवणारे ज्येष्ठ अभिनेते kshitiz zarapkar यांनी लाखात मी देखणी, सख्या साजना या नाटकाचे लेखन व दिग्दर्शनाची धुरा सांभाळली होती. अशा दिग्गज कलाकारांनी ज्यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं भरभरून manoranjan केलं होतं, त्यांना कर्करोग झाला होता व कर्करोगासारख्या गंभीर आजाराने त्यांनी या जगाचा निरोप घेतलेला आहे. Kshitij झारापकर हे 54 वर्षाचे होते. मात्र गेल्या काही दिवसापासून ते कर्करोगासारख्या गंभीर आजाराचा सामना करत होते. अनेक दिवसापासून मृत्यूशी त्यांची झुंज सुरू होती व झुंज अखेर संपली. त्यांनी केवळ अभिनेता नाही तर चित्रपट, नाटकाचे दिग्दर्शन, लेखक म्हणूनही आपली ओळख स्थापन केली होती. अलीकडेच ते अभिनेते आस्ताद काळे आणि अभिनेत्री आदिती सारंगधर यांच्यासोबत एका नाटकात महत्त्वाच्या भूमिकेत दिसले होते. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते Kshitij झारापकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.